परतूर मतदारसंघाचे भाजपचे आमदार तथा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी सोशल मीडियावरून टीका करणाऱ्या तरुणाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याबद्दल चुकीचं बोललो नसलं तरी शेतकऱ्यांची माफी मागतो, अशा शब्दात लोणीकर यांनी दिलगिरी व्यक्त केली. लोणीकर यांनी दिलगिरी व्यक्त केली असली तरी त्यांची मगरुरी मात्र अजूनही कायम आहे. मी शेतकऱ्याविरोधात मरेपर्यंत बोलणार नाही, मी शेतकऱ्यामुळेच आहे, असं सांगत लोणीकर यांनी राजकीय नेत्याकडून पैसे घेऊन सोशल मीडियावर मला ट्रोल करणाऱ्या टोळ्याविरोधात मी बोललो असल्याचं स्पष्टीकरण देखील लोणीकर यांनी दिले. या वक्तव्यावरून विरोधकांनी केलेल्या टीकेचाही लोणीकर यांनी समाचार घेतला. विरोधक पिंपळाचं पान जमिनीवर पडल्यानंतर पिंपळगाव जळाल्याचा भास निर्माण करत असल्याचा देखील आरोप माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी केला आहे.
त्यांनी सुद्धा तुमच्यावरती टीका केलेली आहे की तुम्ही तुमच्या खिशातले पैसे दिले का सरकारचे पैसे?
मी म्हटलं ना. सरकारचेच म्हणलो मी, माझ्या खिशातलं म्हणलो नाही. सरकारच्या एकूण एक कल्याणकारी योजना जेवढ्या माझ्या मतदारसंघात राबवल्या, 27,000 शासकीय योजनेचे मानधन चालू केले, 210 कोटी 80 लाख रुपये सरकारच्या तिजोरीतले लाडक्या बहिणीला टाकले, 40,000 घरं मंजूर करून आणले. जनतेचं काम करणारा, जनतेचा, शेतकऱ्याचा सेवक आहे मी. मी संजय राऊत सारखा हवेतला नेता नाहीये. आणि मी हे जे माझ्यावर टीका करतायत ना, यांना काय टीका करायची ते करू दे, मी समर्थ आहे त्याच्यासाठी.
मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही लोणीकर साहेबांना एक समज देऊ, त्यांचं जे विधान आहे ते चुकीचं आहे.
या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर, टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री काय बोलले मी आता काही बघितलेलं नाहीये. आणि त्यांनी समज दिली तर काय, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते समज देतात आम्हाला सगळ्यांनाच. आता माझं काही चुकलेलं नाहीये, चुकलेलं असताना समज दिली असेल तर मी त्याच्यात बदल करेल.
थोडक्यात एकदा सांगा, तुम्हाला नेमकं तुम्ही जे वक्तव्य केलं ते नेमकं कोणाविरोधात केलं आणि का केलं?
महिन्यानं लावलेले टोळकं येते, एक 10 पोरं येते, त्यांच्या संदर्भातलं बोललेलो आहे मी.
हे राजकीय नेत्यांचे
माननीय देवेंद्रजींना मी आज बोलणार आहे, माझी बाजू सगळे सांगेल आणि त्यांना ती माझी बाजू पटेल.
हे राजकीय नेत्यांचे टोळके आहे ते?
ओके, thank you.
हे राजकीय नेत्यांचं टोळकं आहे का जे तुमच्या विरोधात?
गावातलं टोळकं आहे ते, वाटूर गावातलं टोळकं आहे. ओके.